आपण आता आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये. तेल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या बागा काढलेल्या आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी बरेच प्रयोग केले. मग हे उत्पादन वाढवण्यासाठी नवीन योग्य पद्धत कुठली? शेतकरी मित्र नमस्कार. आपण आता आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये. डाळिंबाची बाग अत्यंत महत्त्वाची आहे की जेणेकरून आज ह्या डाळिंब फळाची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. सांगोलासारखा सांगोला, पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यातील आणि काही नाशिक तसंच अहमदनगर भागातील तेल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या बागा काढलेल्या आहेत आणि पुन्हा नवीन बागा लावण्याचं पुन्हा सुरुवात झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे की आपल्याला जी बाग उभा करायची, ही जर पाहतो आपण, ही जी बाग आहे ही सांगोल्यातली बाग आहे. ही बाग आहे एका खोडावरची. एक खोड पद्धत ही कधीही डाळिंबाच्या बाबतीत ही अत्यंत महत्त्वाची ठरलेली आहे आणि हीच पद्धत योग्य आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी बरेच प्रयोग केले आणि काही जणांनी 2 चांगली म्हणले म्हणून 2 ठेवले, काही जणांनी 2वर 4वर गेले, काय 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 ठिकाणी 5-5 6-6 खोडाची बाग आपल्याला पाहायला मिळते, पाहिली आणि काही जणांच्या बागेमध्ये आहेत. मग ही पद्धत बरोबर आहे का एक खोड पद्धत बरोबर आहे? ह्याच्यामध्ये बरेच वाद झाले, बरेच वाद होतात, तज्ज्ञांचे विचार वेगळे असतात, शेतकऱ्याचा अनुभव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो, कारण की त्याचं उत्पादन त्याला वाढवायचं असतं. मग हे उत्पादन वाढवण्यासाठी नवीन योग्य पद्धत कुठली? नवीन न म्हणता पुन्हा एकदा म्हणतो, पुन्हा तो शब्द येतो रिस्टार्ट. रिस्टार्ट जर झालेला आहे तर एक खोड पद्धतीकडे जावं. ह्या शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा केली, बोललो आणि त्यांचं म्हणणं, त्यांचा अनुभव हा 20-22 वर्षाचा आहे. त्यांनी एक बाग काढली, आता नव्याने लावली, तेल्यामुळे बाग राहिलेल्या नाहीत. त्यांचं जे सांगणं होतं की आम्ही ज्या पद्धतीने बाग उभा केली, जे कष्ट घेतले आणि बाग काढताना अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं, तरीसुद्धा आम्हाला बाग काढावी लागली, कारण की तेल्यामुळं आणि मर रोगामुळं दरवर्षी 5-10 5-10 झाडांचं ह्या वाळत होते आणि ते कंट्रोल करण्याकरता येईना म्हणून बाग काढली आणि नव्याने बाग लावली आणि एक खोड पद्धतीकडेच त्यांनी गेलेले आहेत. आणि ह्या शेतकऱ्याचा अनुभव हेच सांगतो की एक खोड पद्धत सगळ्यात योग्य. म्हणून ह्या शेतकऱ्यांनी आता जवळजवळ 9 महिने झालीची ही 9 महिन्याची बाग आहे. तर 9 महिन्याची बाग आपण पाहिली, हे जे क्षेत्र आहे 8 एकराची नवीन बाग आहे, 9 महिने झालेले आहेत, बागेची वाढ चांगली आहे, उत्तम आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे हा डाळिंब बागायतदारांसाठी की आपली बाग ही 2 खोडावरती ठेवायची, 3वर ठेवायची का 4वर ठेवायची, टेक्निक जे आहे हे व्यवस्थित आपण प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या स्वतःचा अनुभवाचा, मागचा अनुभव आपल्या डाळिंब शेतकऱ्यांचा खूप मोठा आहे आणि नव्याने जे ह्या भागामध्ये पदार्पण करत आहेत त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक खोड पद्धत ही कधीही फायद्याची आहे. शास्त्रज्ञांशी चर्चा करा, आपल्या भागातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांशी एक अशी चर्चा करा की ज्याच्यामधनं आपल्याला त्या चर्चेतून योग्य तंत्रज्ञान आपल्या शेतामध्ये वापरायचं आहे. कारण की एकदा लावलेली डाळिंबाची बाग ही कमीत कमी 20 वर्ष व्यवस्थित चाललीच पाहिजे आणि हा 20 वर्षाचा विचार करून जर आपण बाग लावणार असाल तर रोपं चांगली लावा आणि चांगली रोपं लावली असेल तर पहिल्यापासून पक्क मनात ठरवा, एक खोड पद्धत ह्याच पद्धतीला जायचं, खोड मोठं करायचं, नंतर डाळिंबाचे झाड व्यवस्थित वाढतात, पाहिजे तसं आपल्याला शेप देता येतो आणि जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचं, कमी रोगराई, तेल्यासारख्या रोगांपासून बागेचं संरक्षण, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून, विचार करून आणि आपल्या अनुभवाला गाठीशी धरून आपली बाग व्यवस्थित चांगली लावायची आहे आणि त्यासाठी एक खोड पद्धत. आणखीन याबाबत अधिक तुम्हाला चर्चा करायची आहे, काय माहिती घ्यायची आहे, आपल्याबरोबर काही अनुभवी शेतकरी आहेत आणि अनुभवी काही तज्ज्ञ लोक आहेत, त्यांच्याशी आपल्याला काही चर्चा करायची असेल तर नक्कीच स्क्रीनवरती दिलेल्या माझ्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला काही अडीअडचणी असतील, प्रश्न असतील, कारण की डाळिंब हा आज महाराष्ट्रातील खूप महत्त्वाचा विषय आहे की ह्या तेला रोग असेल, मर रोग असेल, ह्याचं मूळ कारण आहे बागेचं व्यवस्थापन, अतिव्यवस्थापन. म्हणजे व्यवस्थापनाच्या नावाखाली आपण अतिव्यवस्थापन करायला लागलो आणि यामुळं बागेला जास्त फवारण्या, पाण्याचं प्रमाण जास्त, ह्या अशा वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टी या लागल्या. ह्या येऊ नयेत ह्यासाठी आत्ताच आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे, ठरवणं गरजेचं आहे. त्यासाठी एक खोड पद्धत. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन आमचे जे व्हिडिओ येतील त्याची आपल्याला सतत माहिती मिळत राहील. धन्यवाद.